शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. कर्जमाफीबाबतचे अपडेट आपण जाणून घेऊया. तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एक लाख रुपयेपर्यंतच्या कृषी कर्जमाफीची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांनी घेतलेले कर्ज अठरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत माफ करावे सरकारने असा जोर दिलेला आहे. त्याचप्रमाणे कर्जमाफीसाठी जारी करण्यात आलेली रक्कम दुसऱ्या खात्यात जमा केल्यास बँकावर कठोर कारवाई करण्यात येईल असे सुद्धा त्यांनी सांगितले. मात्र महाराष्ट्र सरकार सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा कर्जमाफी व्हायलाच पाहिजे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सतरा पॉईंट एकावन्न लाख रेशन लाभार्थ्यांची ई के वाय सी रखडली. जिल्ह्यातील केवळ सहा टक्के लाभार्थ्यांची ई के वाय सी पूर्ण, लाभार्थ्यांचा संथ प्रतिसाद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलाय का? नसेल तर लगेच करा. यामध्ये तुम्हाला शेतीविषयक माहिती, सरकारच्या नवीन योजना, हवामान अंदाज, बाजारभाव या सर्वांची माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून घ्या. व्हिडिओच्या वरती सुद्धा तुम्हाला लिंक भेटून जाईल आणि यूट्यूबला जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर Description सुद्धा लिंक दिलेली आहे. लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. बत्तीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह पोलिसांनी साखरखेडा येथे टाकला छापा. म्हणे शेतकऱ्यांच्या घरात रेशनचा अवैध साठा म्हणून टाकला छापा. घरात निघाले सोयाबीन. पूर्णा मध्यम प्रकल्पाचे दोन दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना इशारा. पाऊस आला, पिकांचे नुकसान. पीक हाती आल्यावर कर्ज देणार का? बँकांचा हात आखडताच. पंधरा जुलैपर्यंत निर्धारित उद्दिष्टांच्या सत्तावन्न पॉईंट ऐंशी टक्केच पीक कर्जाचे वितरण. वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत ऐंशी हजार आठशे सहासष्ट शेतकऱ्यांना आठशे बत्तीस कोटीचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे आणि तुमचे नाव कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तलाव फुटला, चार मंडळांमध्ये अतिवृष्टी, जलधारा मंडळात ढगफुटी सदृश्य पाऊस, हिंगोली, नांदेड, बीडमध्ये पाऊस, पिकाचे अतोनात नुकसान. लाडकी बहीणच्या मंजुरीसाठी दलाली, महिलेवर करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनंतर राज्यातील पहिला गुन्हा दाखल. सर्व नागरिकांनी लक्षात घ्या, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. अधिकाऱ्यांच्या नावे पैसे घेणाऱ्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. कुठेही पैसे लागणार नाहीत असे सरकार व प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी सांगण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी पैसे देणेच मुळात चुकीचे आहे. तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे का आणि फॉर्म भरून घेण्यासाठी तुमच्याकडून सुद्धा पैशाची मागणी केली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मोफत तीर्थयात्रेसाठी तुम्ही आहात का पात्र? जिल्ह्यात साठ वर्षांवरील तब्बल पाच लाख ज्येष्ठ नागरिक. मोफत तीर्थयात्रेचा लाभ कोणाला घेता येणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून येथे वाचू शकता. पावसाळ्यात होती सर्वाधिक जनावरांना आजाराची लागण, काय काळजी घ्याल? शेतकऱ्यांना जनावर लसीच्या सर्व मात्रा मोफत, लसीकरण करून घेण्याची जबाबदारी तुमची. रोजंदारीचं नंतर बघू, पंधराशेच्या स्कीमचा लाभ घेऊ. लाडकी बहीण योजनेला महिलांची गर्दी. यामध्ये लाडक्या बहिणींची अर्ज भरताना कसरत, कुठे सर्व्हर संथ तर कुठे पोर्टल बंद. अर्ज भरण्यासाठी होते गर्दी. आष्टी तालुक्यातील चित्र.
शेतकरी मित्रांनो, आम्ही तुम्हाला महत्त्वाची माहिती देतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. भूमी अभिलेखकडून शेतकऱ्यांना त्रास, संदीप क्षीरसागरांची शासनाकडे तक्रार. हिंगोली जिल्ह्यामध्ये पन्नास हेक्टरवर पिके जमीनसह खरडली, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, तातडीने पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. तलाव फुटला, अतिवृष्टीने पिकांचेही नुकसान. त्याचबरोबर हिंगोली तालुक्यामध्ये दमदार पावसामुळे शेतकरी सुखावला, पिकांसाठी मोठ्या पावसाची प्रतीक्षा. कृषी सहाय्यकाकडून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, आता उघड पडल्यानंतर पिकांवर फवारणी करावी. शेतकऱ्यांनो तक्रार करा, सावकाराने बळकवलेली जमीन मिळेल परत. जिल्हा उपनिबंधक कार्यालयात करा तक्रारी, पाचशे एकसष्ट पैकी चारशे पंच्याण्णव तक्रारींचा निपटारा. अडते तसेच हमाल मापडी यांचे आंदोलन, बाजार समितीत ठिय्या. शेतमाल खरेदीनंतर चोवीस तासात पैसे देण्याच्या नियमाला व्यापाऱ्यांचा हरताळ. लातूर जिल्ह्यामध्ये संत रोहिदास महामंडळाकडून व्यवसायासाठी पन्नास टक्के अनुदान, एकशे त्रेपन्न प्रस्तावांचे उद्दिष्ट, अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू. प्रस्ताव दाखल करा, योजना काय आहे याची सविस्तर माहिती इथे तुम्ही बघू शकता. घरफोडी कराल तर चौदा वर्ष कारागृहात, नव्या कायद्यामुळे घरफोडी करणाऱ्यांवर बसणार चांगलीच जरब. भरड धान्य ज्वारी खरेदीला मुदतवाढ, पण गोदाम उपलब्ध नसल्याने खरेदी झाली ठप्प, मात्र ज्वारी खरेदीला मुदतवाढ नाही. विहीर तसेच शेततळ्यांचेही कामे सुरू, फळबाग घरकुलांवरही मजूर. पावसाळ्यात सुद्धा मराठवाड्यात रोहीवर एक लाख चौऱ्याण्णव हजार मजूर. विहिरी खोदल्या पण कुशलचे अनुदान कधी, शहाऐंशी लाखांचे देयक अडकली, एकोणसत्तर विहिरी झाल्या पूर्ण, लाभार्थी अडचणीत. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा. शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन करून पीक कर्जाचे तात्काळ वाटप करून शेतकऱ्यास पीक विम्याचे सरसकट वाटप करा, अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील बाराशे हेक्टर पडीक जमीनवर बांबू लागवड, तीन वर्षासाठीचा उपक्रम, हेक्टरी साडेसात लाखांचे अनुदान. सोयाबीनची आवक वाढली, भाव साडेचार हजारांवर, जुना माल बाजारात हमी भावापेक्षा अजूनही अडीचशे रुपये दर कमी. शेतकऱ्यांकडे तूर शिल्लक नाही, नवीन तुरीसाठी सहा महिने प्रतीक्षा, तुरीला दहा हजारांचा भाव, शेतकऱ्यांच्या पदरात काय? याबाबत शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे बघा. सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आवक नसल्याने तुरीचे भाव वाढलेले आहेत, परंतु दर वाढून उपयोग काय? सध्या शेतकऱ्यांकडे तूर शिल्लक नाही, यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी काहीही पडणार नाही, उलट व्यापारी मालामाल होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोलर पॅनल बसवल्यानंतरही पाठवले एकोणीस हजारांचे वीज बिल, जोडणी सदोष जोडल्याचा नाहक त्रास, कारभार वीज वितरण कंपनीचा. नोव्हेंबर महिन्यापासून प्रवाशांना रेल्वेत मिळणार ऐसपैस जागा, कारण सेवाग्राम विदर्भ एक्सप्रेसचे कोच वाढणार, आता यामध्ये अधिक सहा जनरल कोच जोडले जाणार. पेंच सिंचन ॲपमुळे शेतकऱ्यांना मिळेल पाण्याचे सुनिश्चित बिल, पेंच पाटबंधारे विभागाने घेतला पुढाकार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.